लावायचं म्हणलं तर परत दिवसभर लोकांना भेटायचं. कोल्हापूर नगरीमध्ये कार्यक्रम आहे. मी डॉक्टरांना सांगितलं की मी संध्याकाळी सगळे उपचार घेतो, परंतु आता नाही उपचार घेत. त्यांना विनंती केली, मीच मीच विनंती केली की आता उपचार नाही घेत. त्यांनी आता गोळ्या आणि बरंचसं मेडिकल दिलं आहे सोबत आता की कोल्हापूरपर्यंत जाईपर्यंत घ्या म्हणून सांगितलं. तसं त्यांनी एक डॉक्टरांची टीम पण सोबत दिली आता ॲम्ब्युलन्स. आता बरी आहे.
डॉक्टरांनी विश्रांतीचा सल्ला दिला का तुम्हाला? का कोल्हापूर दौरा करणार आहे?
हो, नाही, त्यांनी सल्ला दिलाय, पण मी थांबणार नाही. नाशिकपर्यंत, कोल्हापूर, सातारा, पुणे, नगर, नाशिक पूर्ण होणार.
तुमचा कोल्हापूर दौरा होणार.
कितीही त्रास झाला तरी दौरे सगळे होणार. समाज जो ठरवल ते आम्ही करणार आहे. एकोणतीसला महाराष्ट्रातल्या समाजाची बैठक घेऊन ठरवणार आहेत काय करायचं. आम्ही पुन्हा पुन्हा आज या सांगलीच्या नगरीतून सांगतो, मुख्यमंत्री दोनही उपमुख्यमंत्र्याला, की राजकारणाकडं आम्हाला नाही जायचं, मलाही नाही जायचं, माझ्या समाजाला नाही जायचं. आहेत त्या मागण्या द्या, त्या पूर्ण त्याची अंमलबजावणी करा. सगळे शहरीची अंमलबजावणी करणं, मराठा आणि कुणबी एकच आहे त्र्याऐंशी क्रमांकाला. मराठीची पोटजात कुणबी म्हणून तुम्हाला फक्त शासन निर्णय करायचा आणि करणं खूप साधी सोपी गोष्ट. तुम्ही करणार नसाल तर आमचा नाविलाज आहे, आमच्या पुढं पर्याय नाही. कोणी पण पर्याय सांगा आम्हाला. आज आम्ही बारा महिने होत आहे, आता आता साडे अकरा महिने झाले, जवळपास एकोणतीस तारखेला बारा महिने होतात. लगातार करोडो मराठ्यांचं आंदोलन सुरू आहे. यापेक्षा काय शांततेनं आंदोलन करायचं आणि किती दिवस, एक दोन दिवस केलं ठीक आहे, म्हणू शकतो आपण एक दोन दिवस केलं, आठ दिवस केलं, पुन्हा थांबले, पुन्हा एक दोन महिन्याने केलं. आम्ही सलग सातत्यानं करतो. म्हणजे इतकं शांततेचं आंदोलन करोडो लोक करत असेल, तुम्हाला कळणारच नसलं तर मराठ्यांपुढं पर्याय काय? तर देणारं केंद्र जे आहे ते सत्तेकडं गेल्याशिवाय पर्याय नाही आणि देणारं गोरगरिबांना बनवल्याशिवाय पर्याय नाही. शेवटी आमचा नाविलाज आहे. त्यांना समजून घ्यायचं, त्यांनी घ्यावं. पण एकदा जर मराठ्याने ठरवलं उभं राहायचं तर एकही सीट कोणाचं केंद्र येऊ देणार नाही मराठा.
ज्याप्रमाणे तुम्ही छगन भुजबळांना विरोध केलेला,
जा मराठा आरक्षणाला विरोध करणाऱ्या कोणत्याही जातीचा असो, तो मराठ्यांचा असो किंवा कोणाचा असो, त्याला सुट्टी नाही, मग तो कोणी असो.
समजा तुम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार उभे केले आणि त्यात जर का त्याचाच फायदा जर महायुतीला झाला तर पुढचं काय असणार रणनीती तुमची?
हा एक फायदा तोटा हा सांगता येत नाही त्यांनाही नाही ना आम्हाला पण. आता सर्वसामान्याच्या लाट आहे आणि सर्वसामान्याला वाटतं की या लढ्यात आपण सहभागी झालं पाहिजे, सत्ता परिवर्तनाच्या लढ्यात आपण सक्रिय झालं पाहिजे, हे प्रत्येकांनाच वाटतं. नेते प्रत्येक जातीचे आणि प्रत्येक जातीनं सामान्याने ओळखलं, जसं मराठ्यांनी ओळखलं आपलं कोणीच नाही, तसं सगळ्या जातीतल्या लोकांनी ओळखलं आता की आपले नेते सुद्धा काही कामाचे नाही.
सर्वसामान्य सगळ्या जाती एकत्र यायला लागल्या, त्या तुम्हाला एकोणतीस ऑगस्टला दिसतील आल्या की नाही. त्यामुळं पडायचा नाही याचा विषयच नाही. तुम्हाला खात्रीनं सांगतो मी, सीटच येणार नाही त्यांचं. जर मराठ्यांचा एकोणतीसला निर्णय झाला तर सगळ्या जाती धर्माचे लोक एकत्र येऊन हे लढा जिंकणारे, सामान्य लोकांच्या हातात सत्ता देणार.
नाही, तुम्ही एखादा पक्ष स्थापन करून निवडणूक लढणार का स्वतंत्र एखाद्या बॅनर खाली निवडणूक लढणार?
आम्हाला राजकारण नाही ना करायचं, त्याच्यामुळे पक्ष नाही, सगळे अपक्ष.
नाही, पण कुठलं तरी नाव ठेवावं लागेल ना.
अपक्ष नाव आहे, कोणत्याच पक्षाचा नाही, असं सामान्य मराठा.
नाही, पण संपूर्ण महाराष्ट्रात एकच चिन्ह घ्यायचं असेल तर त्यासाठी करावं लागेल ना काहीतरी.
काय करायचं चिन्हाला काय नसतं, ज्याला नवीन चेहरा द्यायचा आहे, ज्याला पारदर्शक चेहरा द्यायचा उमेदवार म्हणून पक्षाला, मग त्याला जनतेपुढं जायचंय, ह्यो स्वच्छ प्रतिमेचा आहे, याला मतदान द्या. आमच्याकडं मतं ऑलरेडी आहे, आम्हाला आम्हाला काय चिन्ह कोणचं असलं तरी गरज नाही. आज घराघरातल्या मराठ्यांनी त्यांना नुसतं कळालं बी तरी त्यांचा पाठ झाला म्हणायचं.
म्हणजे तुम्ही पुरस्कृत करू शकता उमेदवार.
काय अपक्ष सगळे
हा, सगळ्या पक्ष पुरस्कृत करू शकता तुम्ही.
हो.
पाटील साहेब, तुमच्या अस्तित्वालाच आव्हान देता या दौऱ्याच्या मार्फत. तुमची नेमकी भावना आहे का की तुम्ही प्रस्थापित मराठ्यांना हादरा देण्यासाठी हा दौरा केला का गोरगरिबांची लाट अ, सध्या त्यांना
त्यांच्या नाराजीला मी काय करू? त्यांच्या नाराजीला मी काय करू शकत नाही. माझ्या समाजाच्या नाराजीचं काय? आमचा प्रश्न कोण सोडणार? तुमच्या नाराजी दूर करायला आम्ही काय ठेका नाही घेतला. माझ्या समाजाच्या अडचणीचं काय, माझ्या समाजाच्या नाराजीचं काय? आणि यातून एक सिद्ध झालं की यांनी विनाकारण गट पाडले होते, जसे पक्षात गट पाडले तसे यांनी मराठ्यांच्या महाराष्ट्रात विभागाविभागात गट पाडले होते. आमचं काहीच नसताना सुद्धा दाखवत होते की मराठवाड्यांचं आणि पश्चिम महाराष्ट्राचं जमत नाही, किंवा पश्चिम महाराष्ट्राचं खानदेशचं जमत नाही, कोकणचं किंवा विदर्भ मुंबई विभागाचं जमत नाही. हे कोणी सांगितलं यांना की आमचं त्यांचं जमत नाही म्हणून? तुमच्या स्वार्थासाठी तुम्ही काही पण द्वेष पसरिणार, जनता कशी ऐकत? शेवटी पश्चिम महाराष्ट्राचं, मराठवाड्याचं, विदर्भाचं रक्त एक आहे ना. कोकणचं असो, मुंबईचं असो, आमचे सगळे माणसं आहेत ना. आम्ही मराठवाड्यात जाणार राहतो, आमचं सगळं रोटी बिटी व्यवहार पण होतो. आमचे त्यांचे नाते आहेत, आम्ही मराठा आहेत, आमचं रक्त एक आहे सगळ्यांचं, विदर्भापासून मराठवाडा, कोकण, खानदेश, पश्चिम महाराष्ट्र. सॉरी, हे स्वतःच्या स्वार्थासाठी विनाकारण आमच्यात द्वेष दाखवतो, पण आमच्यात कसलाही द्वेष नाही आहे. पश्चिम महाराष्ट्रात काय, सगळा महाराष्ट्रातला मराठा एकजूट आहे आणि कायम राहणार आहे. आरक्षण जर नाही दिलं यांचा तुकडा साफ करणार आहेत मराठा.
पण एक दादा
तुमचं असं म्हणणं आहे का सरांनी मराठीचे पारंपरिक
त्यांचा स्वार्थ जागा झालेला लोकांच्या लक्षात आला. संपर्क कसं तोडतील ते? संपर्क तर चालूच आहे ना त्यांचा. हे काय असा या विभागात भेद आहे, त्या विभागात भेद आहे. दुसरा संपर्क चालू त्यांचा. ई डब्ल्यू एस त्यांनीच रद्द केलं, सांगते आंदोलनानं केलं, आंदोलनाच्या हातात ई डब्ल्यू एस रद्द करणं म्हणजे यांचा द्वेष पसरणं सुरूच आहे. परंतु जनता नाही का त्यांचा. सामान्य जनता आता कुठल्याच पक्षातल्या नेत्याच्या पाठीमागे राहू शकत नाही, कारण त्यांनी मुलं नुसते शिकवायसाठी शिकवलेले नाहीये, शिकायचेत म्हणून. एस टीची पाटी वाचायला आली पाहिजे म्हणून नाही शिकवलेले. प्रत्येकांचं स्वप्न आहे आपलं लेकरू काहीतरी अधिकारी झालं पाहिजे, आणि त्या आरक्षणामुळे होत नाही. आणि ज्या पक्षाला आपण निवडून दिलं त्याच पक्षातले नेते मराठा आरक्षणाला विरोध करायला. त्यामुळे पक्षातला सुद्धा मराठा आता कमी व्हायला लागलाय आणि जातीच्या आणि मुलाच्या बाजूने उभा राहिला.
पाटील शेतामध्ये
असतं उंच पाचशे पाहिजे असं तुम्ही कोणी करतो मला आणि त्यांनीच बघावं का मग? जाणाऱ्या माणसाने का बघू नाही का? झोपडीत राहणाऱ्यांनी का स्वप्न बघायचे नाही का? काय एखाद्याच्या बिल्डिंग समोर काम करणाऱ्या वॉचमॅननं बघायचं नाही का?
म्हणजे आताचे नेते ते सुद्धा पूर्वी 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 दाढीच धरत होते, नंतर नंतर दाढा धरायला लागली, असा विषय तो.
आपण हे नाही ना धरणार, हे नाही ना धरणार.
पाटील साहेब.
हे फक्त समाजासाठी काम करणारे लोक आहेत.
पाटील साहेब पाटील साहेब तुम्ही आता फार महत्वाचं स्टेटमेंट केलं आहे की प्रस्थापित नेते समजा मराठी,
फक्त द्वेष पसरायचा, पश्चिम महाराष्ट्रातले लोक एक होत नाहीत अशी बातमी पेरायची. विदर्भातले एक होत नाहीत, मराठवाड्यातले एक होत नाहीत, मुंबईत एक होत नाहीत. मी मुंबईत पण सभा घेतल्या, कोकणातले एक होत नाहीत, खानदेशमधले. हे फक्त यांनी गैरसमज पसरायचा आणि यांचं राजकारण करायचं यांनी. मग तुम्ही जर एक होत नाही तर तुमच्या सीटं कसं काय देता मग? समजा मराठवाडा जर तुमच्या मागं नाही तर सीटं कसं काय उभं करता? किंवा पश्चिम महाराष्ट्र तुमच्या पाठीशी नाही किंवा द्वेष आहे दोन्ही विभागात तर का उभा करता? विदर्भामध्ये का उभा करता तुम्ही? खानदेशमध्ये का? हे बघा, असं काहीच नाही. यांची राजकारण करण्याची पद्धती फक्त दाखवायचं आणि आपली सीटं निवडून आणून आपला पक्ष आणि नेता चालवायचा. कारण यांनी खूप खाल्लेलं आहे. काळे पैसे दाबायचे असले तर यांना सत्तेत राहावं लागतं, यांची ही शाळा आहे. पण आमच्यात कुठंच द्वेष नाही, कुठंच ना पश्चिम महाराष्ट्र ना मराठवाडा. अहो आम्ही बांधा शेजारी असल्यासारखे, अखंड महाराष्ट्र आहे. इथं कसा भेद दाखवू शकता तुम्ही? राज्य चालवणारे तुम्ही आणि तुम्हीच भेद दाखवणार आमच्यात. कोणची सत्ता चालवते त्यांची यांनाच मेळ लागत नाही.
पण याच्यामध्ये तुमच्या
असं वाटतं की समाजच आता हुशार झाला. त्यांच्या लक्षात आलं की आता मुलं मोठे की पक्ष मोठे, आपली जात मोठी का तो नेता मोठा, हे घराघरातल्या मराठ्यांच्या लक्षात आलं. मग तो व्यवसाय करणारा मराठा असू द्या, नोकरी करणारा असू द्या, तुम्ही शेतीत काम करणारा असू द्या किंवा मजूर असू द्या, सगळ्यांची एक गोष्ट लक्षात आली की आता आपला मुलगा आणि आपली जातच बरी मोठी करा केलेली बघू. नसता जर आपली जात आणि मुलगा संपला तर यांच्या पक्षाला नेत्याला डोक्यावर घेऊन फिरून उपयोग काय?
म्हणून हे महाराष्ट्रातला सगळा मराठा एकत्र आला. आता बघा तुम्ही सांगलीचंच उदाहरण जर घेतलं तर काल सांगलीमध्ये मुसळधार पावसात लोक उभा होते. मला मी माझ्या अकरा साडे अकरा महिन्यात बघितलेलं हे पहिला विषय. खरंच कौतुक करायला लागेल ह्या नाशिकच्या सॉरी सांगलीच्या बांधवांचं की, आणि त्यांना विशेष म्हणजे सांगायला सुद्धा वेळ मिळालेला नाही. म्हणजे मला जी रात्री माहिती मिळाली की गावोगावी जायला सुद्धा वेळ मिळाला नाही. पूर इतका होता पंधरा वीस दिवस की त्यांना जायला सुद्धा जमलं नाही, तरीही इतक्या लाखात मराठा समाज एकवटला. म्हणजे याच्यातून सरकारनं बोध घेणं गरजेचं आहे की मराठा समाज घराघरात स्वतःच्या मुलं मोठ्या करण्यासाठी आता एकवटलाय, पक्ष मोठा करायला नाही. आणि पक्ष मोठा करायला, नेता मोठा करायला मराठ्यांनी पुढं पण होऊ नये. आता जात आणि मुलं मोठं करायला ताकदीनं पुढं व्हावं ही विनंती माझी मराठा समाजाला.
पाटील साहेब.
लढा नाही तर पाचशे लढा, आम्हाला माहिती नाही
प्रकाश आंबेडकर साहेब तुमच्या बरोबर होते पूर्वी, म्हणजे तुम्हाला पाठिंबा दिला. नंतर असं काय घडलं की ते तुमच्यापासून जाऊन आता मराठा आणि कुणबींना मतदान करू नका असं सांगायला लागले?
त्याचा शोध मला लागा काय
तुमचं तुमचं तुमचं
म्हणजे आंबेडकर पण
झालंय काय
आकलन काय आहे? काय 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 असेल याच्या मागं ते?
कोणा ह्याचा भाग आहेत का षडयंत्राचा?
नाही. मग आमची हे बघा ते काय झालंय नाही सांगता येत, परंतु इच्छा असते प्रत्येकाची आणि भावना असते. आमची भावना आणि इच्छा अशी आहे, सामान्य वंचिताला आणि मराठ्यांना, गरजवंताला, सगळ्या जाती धर्मातल्या लोकांना असं वाटतं की आता गोरगरिबांची लाट आहे. कोणाची तरी लाट येत असते, कोणत्या नेत्याची येते, कोणाची तरी पक्षाची. आता ही गरिबांची लाट पंच्याहत्तर वर्षात पहिल्यांदा आहे. आता गोरगरिबांचं म्हणणं असं आहे की सगळ्यांनी एकजुटीनं राहिलं पाहिजे आणि हे लोक राजकारणी पूर्वीचे सगळे हाकलले पाहिजेत आणि गरिबाच्या हातात सत्ता दिली पाहिजे. ही भावना मात्र आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचतो. गरजवंतांची भावना त्यांनी लक्षात घेतली पाहिजे आणि सध्याच हीच वेळ आहे आता एकत्र राहण्याची. शेवटी निर्णय त्यांचा.
म्हणजे मराठा सोडून बाकीचे उमेदवार
राखीव जागेवर तर आता मराठी निवडून देणारच, पण कोणचे मराठ्यांच्या प्रश्नाच्या विचाराचे शंभर टक्के जेवढ्या राखीव जागा या राज्यात आहेत या सगळ्या राखीव जागा ताकदीनं मराठी एक गठ्ठा मतदान करणार आहेत यावेळेस, पण मराठ्यांच्या प्रश्नाच्या विचाराचे.
पाटील, पश्चिम महाराष्ट्रातल्या.
आला नाही आला तर मी थोडा थांबत असतो, कारण मला माझा समाज मोठा आहे. आल्याला कॉल माझ्यासाठी महत्त्वाचा नाही, माझ्यासाठी घोषणा महत्त्वाची नाही, त्याची कृती महत्त्वाची, अंमलबजावणी महत्त्वाची. आज अकरा महिने झाले नुसते निर्णय निघाले आणि त्याची अंमलबजावणी कधी करायची? आता मुलीला मोफत शिक्षण केलं, फीस घ्यायला सुरुवात केली, किती खोटारडेपणा. दहा टक्क्याचा कायदा केला एसीबीसी आरक्षणाचा, समाजाचा विरोध असतानाही ई डब्ल्यू एस रद्द केलं, तो किती खोटारडेपणा आहे. का रद्द केलं तुम्ही ई डब्ल्यू एस? ते तर केलंच, ज्या पोरांनी दहा टक्के देण्याच्या अगोदर, दहा टक्के आरक्षण देण्याच्या अगोदर ई डब्ल्यू एस मधून अर्ज केले होते त्यांचे अर्ज रद्द करायचं काम सुरू केलं सरकारनं. म्हणजे किती पाप डोक्यावर घ्यायला लागले. दहा टक्के आरक्षण दिल्याच्या नंतर काही महिने आचारसंहिता पण होती आणि काही दिवस त्यांच्या महसूल विभागाचे आंदोलनं पण होती. त्या दोन तीन महिन्याच्या काळात ई डब्ल्यू एसचे प्रमाणपत्र पोरांनी काढले होते, तेही रद्द केले. म्हणजे पोरांचे ग्राउंड झाले, ॲडमिशन आहे, इतक्या जीवनाशी जवळ आलं त्यांच्या भविष्याशी आणि जीवनाशी सरकारनं इतकं खेळणं अजिबात चांगलं नाही. तरीही सरकार दहा टक्के बळच देऊन ई डब्ल्यू एस सुद्धा रद्द केलं. आमचं असं म्हणणं होतं त्यांना की तुम्ही जे पोरांनी ई डब्ल्यू एस मधून अर्ज केले ते रद्द नका करू, ते रद्द करू नका, कारण दहा टक्के तुम्हाला मागितलेलं नाही. बरं मागे दिलंय आता तुम्ही तर ठीक आहे, दिलंय तर तीन राऊंडमध्ये व्हॅलिडिटी द्या, म्हणजे तीन राऊंडमध्ये मिळत नाही, कारण जातीवादी अधिकारी आहेत, काही काही जाणून बुजून देत नाहीत, काही वेळेस यांचं सर्व्हर डाऊन असतं, अनेक सरकार काहीतरी खोड घालून ठेवतंय. कारण सव्वीस तारखेला त्यांनी एक शासन निर्णय केला, कारण व्हॅलिडिटी वेगळी करा, जात प्रमाणपत्र वेगळं करा, क्रिमिलेयर वेगळं करा, यामुळं पुन्हा पोरं अडचणीत आले. मग त्यांना सहा महिन्याची मुदत आम्ही कुणबी प्रमाणपत्रासाठी आणि ए सी बी सीसाठी वाढवून द्या म्हणून सांगितलं होतं. त्यांनी फक्त ए सी बी सीसाठी वाढवून दिले, म्हणजे कुणबीचे जे प्रमाणपत्र निघाले पुन्हा पोरांवरती त्या अन्यायच केला. म्हणजे असले उलटे कामं करतात. आमचं असं म्हणणं आहे सरकारला की E W S, E C B C आणि ओ बी सी तिन्ही ऑप्शन खुले ठेवा. एक कोणताही विद्यार्थी घेईल, कारण चूक तुमची आमची नाही. दहा टक्के आम्ही मागितलं नव्हतं. एक ऑप्शन ठेवा, एक घेईल, तिन्ही ओपन ठेवा. आणि व्हॅलिडिटीची त्याला कुणबीसह ई सी बी सीची आणि ई डब्ल्यूची सहा महिने व्हॅलिडिटी त्याला प्रमाणपत्र देण्यासाठी सहा महिन्याची मुदत वाढ द्या. त्यांनी फक्त एकाला दिली, दोन्हीला द्या असं आमचं त्यांच्याकडे म्हणणं आहे.
आणि गरिबांची लाट खरंच पुढच्या काळामध्ये बदल महाराष्ट्रात घडेल? आणि तुम्हाला काय वाटतं की आताची गरिबीची लाट आलेली आहे?
कोणतीही लाट थोपवता थोपवता येते, थांबवता पण येत, आणि त्यांच्याकडे तेवढं यंत्रणा आहे, तेवढा पैसा सुद्धा आहे. कोणतीही लाट थांबवता येते, पण मराठ्यांची किंवा सामान्य जनतेची लाट कोणालाच येणार नाही. तिथं ना पैसा चालतो ना तुमच्या यंत्रणा चालतात. जशी की माझ्या मागे यंत्रणा लावली, माझ्या मागे एस आय टी लावली. गरिबाच्या लाटीपुढं मराठ्यांच्या लाटीपुढं ती टिकू शकत नाही. काल देवेंद्र फडणवीसांनी गेवराई तालुक्यातल्या जातीवादी पी आयला माझ्या घराला नोटीस चिपकायला लावली. आता त्या पी आयला त्याच्यातून काय कमवायचं मला माहीत नाही, पालकमंत्र्याला त्याच्यातून काय बीडच्या पाठ उपटून घ्यायची हेही मला माहीत नाही, आणि फडणवीसांना त्यातून काय मिळणार आहे हेही मला माहीत नाही. आणि अशा किती का माझ्या घराला नोटिसा चिटकवल्या. मी मराठ्यांच्या आंदोलनापासून लांब जातो, कारण ही लाट आता कोणाला नाही थांबत. तुम्ही त्या केशांना थांबत नाही, तुमच्या धमक्यांना थांबत नाही. देवेंद्र फडणवीसांनी पाच सात अभियान त्याला नाव दिले, त्याचे पाच सात तुकड्या तयार केल्या. ते खरंच षडयंत्र आहे, ते सापळा आहे, ते टाकलेलं जाळं आहे आंदोलनावरती, मराठ्यांच्या माझ्यावरती. पाच सात गट तयार केले आणि ते चारही बाजून आता आंदोलन करतात. कोणी आंदोलन करतंय, कोणी रॅल्या काढायला लागलंय, कोणी पत्रकार परिषदा घेतंय, काही मराठ्यांचे समन्वय फोडलेत, काही मराठ्यांच्या संघटना फोडल्यात आणि याच्यातून त्यांना ही लाट थांबवायची, पण ही लाट थांबत नाही. माझं उलट आव्हान आहे मराठा समाजाला, तुमचं समाजाचं किंवा तुमचं माझं किंवा कोणाचं पटत नसेल तर घरात झोपा, कारण मराठ्यांना आणि मराठ्यांच्या आरक्षणाला विरोध करायची ही वेळ नाही. आता बळ समाजाला देण्याची गरज, पक्षाला किंवा सत्ताधाऱ्यांना बळ देण्याची ही वेळ नाही. आज मराठ्यांचे लेकरं आक्रोश करायला लागले, आपली मागणी ओबीसी आरक्षणातून. आज पोरं जगवायचे पडले, त्यांचे भविष्य घडायचे पडले. आज जातीच्या आणि मुलांच्या बाजूने उभा राहा. पक्षी एखाद्या वेळेस आमिष दाखवीन, त्या आमिषानं तुमचं घर चलन, पण माझ्या करोडो मराठ्यांचं घर नाही चालणार. करोडो मराठ्यांना काय मिळेल याच्यासाठी प्रयत्न करा. तुम्हाला एखाद्या वेळेस विचारलं नसेल, तुम्हाला कोणी आंदोलनात बोलवलं नसेल, तुम्ही मनाने येऊन उभा राहा. तुमचं योगदान समाज कधीच विसरणार नाही. आणि तुम्हाला जास्तीचाच काही वाटत असेल तुम्ही येऊ नका, परंतु मराठ्यांच्या अन्नात औषध कालायचं काम करू नका. ही मराठा समाजाच्या जे जे सरकारच्या हाताला लागले त्यांना विनंती, नसता समाज तुम्हाला माफ नाही करणार. तुम्हाला वाटत असेल की समाज शांत बसेल, पण समाजाचा जर संयम सुटला तर त्याचा बळी तुम्हाला सुद्धा व्हावं लागणार आहे. मराठ्यांनी संयम धरलाय, त्याचा गैरफायदा मराठ्यांच्या विरोधात काम करण्यासाठी कोणी घेऊ नये. माझे हात जोडून सगळ्यांना विनंती, एकदा समाज मोठा होऊ द्या, नंतर आपल्याला एकमेकाचे गुन्हे दाणे गुन्हे काढायला खूप वेळ आहे. ही आज वेळ नाहीये मराठ्यांच्या विरोधात मराठ्यांनीच काम करायचं. समजून घ्यायचं तर घ्या, नसेल घ्यायचं त्याचं फळ तर मराठा समाज भोगावंच लागणार आहे.
पण तुम्ही धनगर समाजात
सुद्धा जर त्यांना न्याय पाहिजे असला तर ही गरिबाची येणारी लाट किंवा देणारा जो आता गरीब बनणार आहे तोच न्याय देऊ शकतो. श्रीमंत तो कोणत्याही जातीचा असू द्या, तो मराठ्याचा असू द्या नाही तर कोणाचा नेता असू द्या, तो गरिबांना कधीच न्याय देऊ शकत नाही, कारण त्याच्या पॉम्पलेट चिटकायला आणि प्रचार करायला कोणीच राहणार नाही. त्यामुळे सगळ्या जाती धर्माच्या गोरगरिबांनी एकत्र येणं आवश्यक आहे, कारण पंच्याहत्तर वर्षानंतर ही संधी मिळाली आणि ही संधी जर घातली तर तुम्ही स्वतः तुमच्या मुलांचे मुर्दे पाडायला सगळ्या जातीचे गोरगरीब जबाबदार आहेत मराठ्यांसह. त्यामुळे या लाटीत सगळ्या जातीनं सहभागी होऊन आपण आपल्या जातीला न्याय देण्याचं काम करावं,
मराठा
आतापर्यंत बराच वेळा तुम्ही अल्टिमेट.
उशीर करावं. त्याच्यामुळे हे निर्णायकच फाईट आहे. काय जी होईल ती बैठक दिवसभर चालणार. महाराष्ट्रातला समाज तिथं येणार आहे. आम्ही खूप मोठं ग्राउंड बघतोय तिकडं, कारण ते दिवसभर चर्चा करूनच फायनल होणार आहे. कारण आम्ही नुसती जनता आहे किंवा सभेला खूप लोक येत आहेत म्हणून निर्णय घेणारातला मी नाही. समाज फसला नाही पाहिजे, समाजाची शक्ती कमी नाही झाली पाहिजे, ही जबाबदारी माझी.
किंवा तुमची स्वतः
समाजाची शक्ती वाढली पाहिजे, समाजाला बळ मिळालं पाहिजे, समाजाचा कुठं अपमान नाही झाला पाहिजे, समाजाचे मान खाली होईन असं एकही पाऊल मला उचलायचं नाही, एकही.
स्वतंत्र लढण्याची तयारी जवळजवळ पूर्ण झाली असं तुम्हाला वाटतं?
आणि मग यांना धरून काय उपयोग होणार? स्वातंत्र्यच करावं लागेल ना. मग त्यांचं त्यांना आमच्यात काय बदल?
शरद पवारांनी मुख्यमंत्र्यांच्या.
त्यांचे एकमेकावर चाललेलं नाटक आहे. ते त्याला म्हणते तू येत नाही, ते म्हणतो तू येत नाही, आणि ते येत नाही त्याला आम्ही जनता काय करणार? ती जबाबदारी मराठ्यांची नाही आहे. आम्ही नागरिक आहे, आम्ही जनता आहे. सत्ता तुमच्याकडे, जनता तुम्हालाच मागणार. असं कधी होतंय का? एखाद्या गावचा सरपंच आहे, गावात त्याला जर पुढं रस्त्यावर खड्डे पडले तर मुरुम आपण सरपंचाला टाकायला लावतो खड्ड्यात, का पडलेला सांगतो तू टाकेव म्हणून. ती जबाबदारी त्या सरकारची असते, त्यांना बोलवायचं का नाही? आम्ही कोण सांगणार आहे की सत्ताधारी आणि विरोधक एकत्र आहे? आणि आमचं जर ते दोघं ऐकत आहेत तर मग आम्हाला आंदोलन करायची गरज काय? आम्ही दोघाला बसून सह्या करून घेऊ ना मराठ्याचं आरक्षण. आम आमची जबाबदारी कशी असू शकते? ते येत नाहीत ना, सरकारची जबाबदारी देऊन टाक. मराठा त्यांना डोक्यावर घेऊन नाचन, पण त्यांना शब्दच कळत नाही, त्यांना फक्त विरोध करणं करणं कळतं.
साहेब, तुमच्या आंदोलन मराठा समाज एकाकी पडतोय, त्यांना ओबीसी पण विरोध करतोय, अपर कास्ट पण विरोध करतोय आणि बाकीच्या जाती पण विरोध करतायत. तर अशा वेळेला मराठी समाजाचं एकाकी पडून नुकसान नाही का होणार?
नाही नाही, चुकीची माहिती आहे तुम्हाला. नेते विरोध करतात, समाज नाही. गोरगरीब समाज, मराठा असू द्या, गावखेड्यातला ओबीसी बांधव असू द्या, मुस्लिम दलित असू द्या, यांचा विरोध नाही आहे. यांना वाटतं जर मराठ्यांच्या सरकारी नोंदी सापडल्या, मराठा जर ओबीसी यादीच्या त्र्याऐंशी क्रमांकाला कुणबी म्हणून, तर मराठा हा पूर्वीपासून ओबीसी आरक्षण आहे. जी साठ टक्के छगन भुजबळ लोकसंख्या सांगतायत त्याच्यामध्ये पूर्वीपासूनच मराठा, पूर्वीपासूनच मराठा धरून तेवढी संख्या त्यांची एकट्याची नाही. तसं गाव खेड्यात कुठलाच वाद नाही. हे नेते त्यांचे दहा पंधरा आहेत का, हे फक्त विरोध दाखवतात. आणि आमचे पण दहा पंधरा आहेत. आमचे काय शहाणे आहेत असं नाही, आमचे पण त्यांचे ते त्या त्यांच्या आणि आमच्यामुळं आमच्या दुरावा असं दाखवतं. गावखेड्यात नाही आहे, तुम्हाला माहीत असेल का नसेल मला माहीत नाही, परंतु आत्ताही गावखेड्यात आमचं एकमेकाशी बोलल्याशिवाय धकतच नाही. मराठ्यांचं त्यांच्याशिवाय धकत नाही आणि त्यांचंही मराठ्यांशिवाय धकत नाही. ही रिअल परिस्थिती आत्ताची सुद्धा. आम्हाला एकमेकाशी देवाणघेवाण, सुख दुःख असू द्या, काय असू द्या, करावीच लागतात.
तुमच्या मागं प्रस्थापित समाज पण आहे.
पण आमची शेवट फायनल इच्छा आहे की गोरगरिबाची लाट हे गोरगरिबाला संधी याच्यात द्यायची.
पाटील साहेब, तुमच्या उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न
आरोप करणार नाही,
पुढे आरोप होतीलच.
दोन्ही बी सुरू करणार आता, कारण दुसरं काही सापडत नाही ना.
ज्यावेळेस माणूस सापडत नाही, कशात गटत नाही, त्यावेळेस त्याला बदनाम करायचं. ऐकत नाही, त्यांना पटत नाही, मॅनेज होत नाही, मग त्यावेळेस त्याला बदनाम करायचं. हे त्यांचं काम. ते आरोप कधीच त्यांनी बंद नाही करणार, कारण दुसरं सापडतच नाही. पण मीडियाच्या बांधावर उत्तर मिळाले की त्यांनी तुमच्याकडेच प्रश्न विचारलेले आणि त्यामुळे तुम्हाला उत्तरं मिळालेली आहेत. आता त्यांच्याकडे नेताच नाही राहिला मी त्याचा आहे म्हणायला. त्यांनी शरद पवार सांगितले, फडणवीस सांगितले, शिंदे साहेब सांगितले, जे नाही ते सांगितलं. काही काही पक्षाचे नावं मला माहीत नाहीत. मागच्या पाच महिन्यात त्यांचे नाव घेतले त्यांनी ते पाठीशी. त्यामुळं इथं फक्त जनता मालक आहे माझा, बाकी कोणी नाही. आणि खरं सांगायचं ठरलं ना, कोणी जर पाठीशी असला ना, आंदोलन चालवता येत नाही.
साहेब, प्रकाश आंबेडकर.
सागर बंगल्यावर, सागर बंगल्यावर माणूस खाली आला की बिघाडाच.
पाटील साहेब, एक एक शेवटचा प्रश्न घ्या. तुमच्या विधानसभेच्या तोंडावर सोशल इंजिनिअरिंगचा तुमचा प्रयत्न चाललेला, म्हणजे सगळा समाज एकत्रित घेऊन जायचा. तुम्हाला वाटतं की हे नेते आता प्रकाश आंबेडकर तुमच्या सोबत आले ते बाजूला गेले, बाकी इतर समाजाचे नेते आले ते बाजूला गेले, नेते सोडून समाज तुमच्याकडे येऊ शकतो का? तुम्ही त्याला बाजूला.
यावंच लागणार, यावं लागणार आहे. आपल्या गोरगरीब समाज जर आपल्याला मोठा करायचा असला, समाजातले नेते मोठे करायचे असले तर आपल्याला गोरगरिबांना एकत्र यावं लागणार आहे. आम्ही सुद्धा नेत्यांच्या नादी लागत नाही, तुम्ही सुद्धा नेत्यांच्या नादी लागू नये. गोरगरिबांना देणारा बनावं एवढी इच्छा आहे आणि ती सगळ्यांनी एकत्र येऊन पूर्ण करावी. धन्यवाद.
पाटील साहेब सगळे.